झेप घेतू उंच गगनात उंच घेतू भरारी, मावळलेल्या सूर्यानंतर प्रकाश दे दारोदारी. झेप घेतू उंच गगनात उंच घेतू भरारी, मावळलेल्या सूर्यानंतर प्रकाश दे दारोदारी. विळख्यात तुम्ही गुलामीच्या अजूनही गुंतलेल्या, अरे बंड कराया सांग आता तुझ्यामधल्या माणसाला. एकटा तू फिरताना घे हातात हात सारे, एकट्या तुम्ही फिरताना घ्या हातात हात सारे. वाहू द्या वादळात पुन्हा एकदा क्रांतीचे वारे, वाहू द्या वादळात पुन्हा एकदा क्रांतीचे वारे, वाहू द्या वादळात पुन्हा एकदा क्रांतीचे वारे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर आणि वेणुताई चव्हाण महिला महाविद्यालय अंबेजोगाई यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी राष्ट्रीय सेवा योजना विशेष वार्षिक शिबिराचा समारोप समारंभ या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या समारोप समारंभाच्या अध्यक्षा आमच्या मार्गदर्शिका डॉक्टर अखिला सय्यद मॅडम, त्याचबरोबर पवारताई हे ज्या सरपंच आहेत, अतिशय ॲक्टिव्ह सरपंच, सर्वांनी नाव घेतलेलं आहे. या वयामध्ये सुद्धा तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीनं सहकार्य मॅडमनं केलेलं आहे. म्हणजे ग्रामपंचायतच्या माध्यमातून संपूर्ण गावाची रूपरेषा आपल्या सर्वांच्या लक्षात येत असते, तेव्हा निश्चितपणाने या गावची रूपरेषा अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या समोर त्यांनी ठेवलेली आहे. तेव्हा या ताईविषयी म्हणावंसं वाटतं की पवारताई आपल्या विचार आणि कार्याच्या स्पर्शाने पिवळी पाने हिरवी झाली. पवारताई आपल्या विचार आणि कार्याच्या स्पर्शाने पिवळी पाने हिरवी झाली आणि गळालेल्या पानांना फांदीची आठवण झाली, गळालेल्या पानांना फांदीची आठवण. अशा प्रकारचं महान व्यक्तिमत्व असलेल्या ताई आणि त्याचबरोबर विचार मंचावर उपस्थित असलेले, मी नावात वेळ घालवणार नाही आता, कारण मला थोडंसं बोलायचे. तेव्हा विचार मंचावर उपस्थित असलेले सर्व आणि या ठिकाणी माझे सर्व स्नेही आहेत, मित्र आहेत, त्याचबरोबर या गावचे सर्व इतर आलेले सर्व नागरिक आणि स्वयंसेविका सर्व, त्याचबरोबर या शाळेतील सर्व विद्यार्थी. तर मी आता या ठिकाणी माझ्या व्याख्यानाला सुरुवात करतो आहे. एक लक्षात ठेवा, ही जी थीम आहे not me but यूची, ती अगोदरची होती. आताची थीम जी आहे थोडा त्यामध्ये बदल केलेला आहे. Youth for my Bharat and digital literacy या नावाची थीम यावर्षी आलेली आहे नव्यानं. आणि त्या अनुषंगाने युथ फॉर माय भारत म्हणजे तरुणाई भारतासाठी काय करते आहे, देशासाठी तरुणाईनं काय करायचे या संदर्भातले धडे या राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून तुम्हाला मिळावेत या दृष्टिकोनातून हे वेगवेगळे सर लोक जे आले या ठिकाणी तुमचं चांगल्या पद्धतीनं प्रबोधन त्यांनी घडवून आणलं की आपण देशासाठी काय केलं पाहिजे. इथं सेवा जी केलेली या गावची, ती सेवा खऱ्या अर्थाने या गावची सेवा म्हणजे राष्ट्राची सेवा आहे, ही गोष्ट आपण सर्वप्रथम लक्षात घेतली पाहिजे. तर या ठिकाणी डिजिटल साक्षरता हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. मोहिते सरांचं व्याख्यान या ठिकाणी ठेवलेलं होतं आणि डिजिटल साक्षरतेच्या माध्यमातून आता सर्व गोष्टी ऑनलाईन झालेल्या आहेत. तुमचे फॉर्म सुद्धा सगळे ऑनलाईन भरायचे आहेत. शेतकऱ्यांचा असेल पीक विमा वगैरे, हे सगळ्या गोष्टी ऑनलाईन झालेल्या आहेत. त्याच्यामुळं तुम्हाला संगणकीय ज्ञान मोठ्या प्रमाणात उपलब्ध व्हावं आणि या दृष्टिकोनातून संगणकीय ज्ञान ज्यांना प्राप्त झालेलं आहे अशा व्यक्तींना तुमच्या समोर आणायचं आणि त्या व्यक्तीचं मार्गदर्शन तुम्हाला लाभायचं. तर हे अतिशय चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी कार्यक्रमाधिकारी चव्हाण सर असतील, ठाकरे मॅडम असतील, त्यांचे सर्व सहकारी आणि त्याचबरोबर या महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक अतिशय ॲक्टिव्ह प्राध्यापक आहेत आणि त्यामुळं तुम्हाला निश्चितपणाने वैचारिक प्रबोधन मोठ्या प्रमाणात तुमच्यामध्ये झालेलं असावं. तर या अनुषंगाने एकच गोष्ट लक्षात ठेवतो, आपण सर्वांनी स्वप्न आणि ध्येय उराशी बाळगलेले असतात. त्या स्वप्न आणि ध्येयांना उराशी ठेवून ते अंमलात आणण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे. लक्षात ठेवा, आपल्या आईवडिलांचे आपल्यासाठी सुद्धा स्वप्न असतात. तुमचे जसे ध्येय आहेत, मला कलेक्टर बनायचे, मला पोलीस बनायचे, यशस्वी जीवनाचं एकच सूत्र आहे, मी कलेक्टर बनू शकतो, मी क्लास 2 अधिकारी बनू शकतो, ते का बनू शकत? यशस्वी जीवनाचं एवढं सूत्र आहे, महत्त्वपूर्ण सूत्र आहे. तो कलेक्टर होतो, मी का होऊ शकत? हे सूत्र फक्त लक्षात ठेवा, ह्याची खुणगाठ बांधा. आपल्या आईवडिलाचं सुद्धा स्वप्न असतं. एक गरीब कुटुंब असतं, त्या गरीब कुटुंबामध्ये गरीब आई वडील असतात, मजुरी काम करतात. लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचं प्रेरणादायी उदाहरण आहे आणि त्यांना वाटत असतं की आपला मुलगा कलेक्टर झाला पाहिजे. बघा, अडाणी आहेत, शिक्षण नाही, महापुरुषांचे विचार मात्र त्यांनी ऐकलेले, बातम्या ऐकतात. पुण्या एखाद्या क्लास 2 अधिकाऱ्याचा सत्कार होताना ते कार्यक्रमात जातात, त्या ठिकाणी त्या मुलाचा सत्कार होताना ते बघतात, आपलाही मुलाचा सत्कार झाला पाहिजे असं त्यांना मनोमनी वाटत असतं. म्हणून त्यांनी मनाशी खूनगाठ बांधली की आपल्याला एकच मुलगा आहे आणि तो एकच मुलगा आपला कलेक्टर झाला पाहिजे, क्लास 1 अधिकारी झाला पाहिजे. या उद्देशानं ते पेटून उठलेले आहेत, मजुरी काम करतायत, पण मुलाला शिक्षण मात्र मोठ्या प्रमाणात देत आहेत. मुलाच्या शिक्षणाच्या बाबतीत मात्र कसल्याही प्रकारची कंजूशीपणा करत नाहीत आणि त्या अनुषंगाने मुलगा सुद्धा तसा असला पाहिजे, आई वडिलांच्या कष्टाला जाणणारा असला पाहिजे. मग ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर, ही रिअल घटना आहे, ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर नवी दिल्लीला त्याला पाठवण्यात आलं. नवी दिल्लीला पाठवण्यात आल्यानंतर त्यानं UPSCची तयारी करायला लागला, एवढ्या मोठ्या प्रमाणात तयारी करायला लागला. इकडून बी आई वडील महिन्याची महिन्याला त्याला 5,000 10,000 काय असेल ते पैसे देऊ लागले, पुरवू लागले, कष्ट करू लागले आणि त्याला पैसे मात्र महिन्याची महिन्याला देऊ लागले. तोही 13-13 तास 14-14 तास अभ्यास करू लागला, मोबाईल बाजूला ठेवला. आणि असं करत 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 प्री परीक्षा आली, प्री परीक्षा पास झाला. आणि प्री परीक्षा पास झाल्यानंतर ही बातमी जेव्हा घरच्यांना कळवली, घरच्यांना खूप आनंद झाला की आपल्या कष्टाचं आता चीज होऊ लागलंय असं घरच्यांना वाटू लागलं. आणि आई वडील आणखी उत्साहानं पुन्हा कामाला लागू लागले. कधी काम मिळायचं, कधी काम मिळायचं नाही.
मग त्याची आई जी होती ती बळच घरी जायची, कुणाच्या काही काम आहे का, दोन्ही भांडीचं काम आहे का असं म्हणायची आणि पैसा गोळा करायची आणि बाळाला पाठवायची. मग अशा पद्धतीनं प्री परीक्षा पास झाला. प्री परीक्षा पास झाल्यानंतर सर्वांना आनंद झाला आणि सर्व गावाला ही बातमी कळाली. गावकरी सुद्धा आनंदी झाले आणि आनंदी झाल्यानंतर पुन्हा अचानक काय झालं, कष्ट करत असताना त्या मुलाचे जे वडील होते त्या मुलाच्या वडिलावर काळानं घाला घातला. मुलाच्या वडिला अटॅक आला आणि अटॅकमध्ये मुलाचे वडील एक्सपायर झाले. इथं फार मोठ्या प्रमाणात दुःखाचा डोंगर कोसळला. त्या मुलाच्या आईचं कुंकू पुसलं गेलं, मुलगा वडिला म्हणजे पोरका झाला आणि अशा पद्धतीनं आता आपल्या शिक्षणाचं काय होईल याचा विचार तो करू. त्याच्या आईला सुद्धा वाटू लागलं की आपण फार मोठ्या प्रमाणात मुलाला त्या ठिकाणी पैसे पुरवत होतो, सगळ्या गोष्टी करत होतो, आता एकटे मी काय काय करू, अशा प्रकारचा प्रश्न तिच्या मनामध्ये निर्माण झाला. परंतु ती हरली नाही. आई जिद्दी होती. तिनं स्वतःच अंगावर असलेलं लुगडं जे आहे ते लुगडं फाटलं, जिथं जिथं फाटलं त्या ठिकाणी गाठी मारल्या, परंतु दुसरं नवीन लुगडं घेतलं नाही. लक्षात, तेच लुगडं रोज घालायचं, कामाला जायचं, जिथं काम मिळत नसेल त्या घरी दुसऱ्या घरी जायचं, त्या घरी विचारायचं, काम करायचं आणि मिळालेले पैसे बाळाला पाठवायचे. तिकडं बाळ सुद्धा म्हणजे मुलगा सुद्धा खूप रडून दुःखामध्ये होता, तरी परंतु त्यानं कसलंही मनावर घेतलं नाही. हळूहळू दुःख कमी झालं आणि दुःख कमी झाल्यानंतर मेन परीक्षा दिली. मेन परीक्षा सुद्धा तो पास झाला. सर्वांना आनंदाची बातमी कळाली. पुन्हा त्याची इंटरव्ह्यू झाला. इंटरव्ह्यूमध्ये तो सक्सेस झाला आणि सक्सेस झाल्यानंतर गावाकडे आला. सर्वांनाही आनंदाची बातमी कळाली आणि आनंदाची बातमी कळाल्यानंतर आईकडे आला. आईच्या अंगावर लुगडं होतं, जिथं जिथं फाटलेलं होतं त्या ठिकाणी 17-18 ठिकाणी तिनं त्या फाटलेल्या लुगड्याला गाठी मारलेल्या होत्या. त्या बाळाला काय वाटलं की आपली आई आपल्यासाठी एवढं करते. तो मुलगा सुद्धा किती चांगला होता बघा, जे पैसे पाठवून देत होते आई, त्या पैशातले काही पैसे हा उरवायचा आणि खिशामध्ये ठेवून द्यायचा. आणि परत तो जेव्हा सक्सेस झाल्यानंतर घरी आला, गावकऱ्यांनी मोठा सत्कार केला, सगळं झालं. घरी आल्यानंतर आईचा चेहरा बघितला, आईचा चेहरा खूप उदास झालेला होता, निस्तेज झालेला होता. कारण एका डोळ्यामध्ये आईच्या आसू होते, दुसऱ्या डोळ्यामध्ये हसू होते. कारण मुलगा एकीकडे कलेक्टर झालाय, परंतु त्याचे वडील कलेक्टर मुलाला बघण्यासाठी राहिलेले नाहीत, याचं मोठं दुःख तिला वाटत होतं. आणि त्या अनुषंगाने आईकडे हा न्याळत होता, आईकडे बघत होता. आईच्या चेहऱ्यावर सुकरुट्या पडलेल्या होत्या, लुगडं बघितलं, लुगड्याला गाठी मारलेल्या होत्या 17-18 गाठी. तेव्हा तो म्हणतो, आई तुम्ही मला खूप काही पुरवलं, मला कलेक्टर केलं आणि कलेक्टर केलं मला, पण तुम्ही स्वतः खूप दुःख सहन केलेलं आहे. तुझे लुगडं मला बघितल्यानंतर माझ्याही डोळ्यातून आसू येत आहेत, कारण एवढं मोठं कष्ट करून मला कलेक्टर बनवलं, कलेक्टरची आई लुगड्याला 17 गाठी मारलेली आई आहे, याचं दुःख मला होतंय. मी तुम्ही दिलेल्या पैशापैकी काही पैसे माझ्याकडे जपून ठेवलेले आहेत, त्या पैशाचं मी काय करतो, एक तुला छानसं लुगडं घेऊन येतो. तेव्हा आई त्या बाळाला म्हणते, इथंच तुला थांबायचं नाही, तू कलेक्टर जरी झालास तरी महापुरुषांच्या पावलावर पाऊल तुला मारायचं.
महापुरुषांच्या विचाराप्रमाणे तुला चालायचे, इथंच तुला थांबायचं नाही. म्हणून ती म्हणते, महापुरुषावानी मोठा होरे बाळा, तू लय लय शिकरे शाळा. बघा, एक आई आपल्या मुलाला, कलेक्टर मुलाला काय म्हणते, महापुरुषावानी मोठा होरे बाळा, तू लय लय शिकरे शाळा, म्हणजे पुढचं शिक्षण घे आणखी. माझ्या लुगड्याला 17 गाठी, प्रत्येक गाठीचं बळ तुझ्याच पाठी, प्रत्येक गाठीचं बळ तुझ्याच पाठी, प्रत्येक गाठीचं बळ. अशा प्रकारचे आई वडील जर समाजामध्ये असतील तर निश्चितपणाने मुलंही घडतील. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, आई वडील जे कष्ट घेत आहेत त्या कष्टाला जागणारे जर मुलं असतील तर निश्चितपणाने दोघांचेही स्वप्न साकार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, स्वप्न साकार करण्याचं काम या NSSच्या माध्यमातून होत असतं. आता या ठिकाणी अनेक मुली आल्या, कधी त्या स्टेजवर गेलेल्या नसतील, या ठिकाणी त्यांना स्टेज मिळालं आहे की नाही, तुम्हाला स्टेज उपलब्ध झालं, तुम्ही 2 शब्द 4 शब्द इथं बोलू शकलात तुम्ही. हे अतिशय महत्त्वाचं आहे की स्टेज करायचे ना, इथून वक्तृत्व निर्माण होत असतं, नेतृत्व निर्माण होत असतं. लक्षात ठेवा, या NSSच्या माध्यमातून. एवढा हिटलर, वक्तृत्व किती छान होतं हिटलरचं. वक्तृत्वाच्या जीवावर जर्मनीला त्यांना पाठीशी घेतलेलं होतं. लक्षात ठेवा, वक्तृत्व निर्माण करण्यासाठी त्यांना काय काय क्लुप्त्या केल्या होत्या, काय काय युक्त्या सोचल्या होत्या, काय काय तंत्र शोधले होते. तशा प्रकारे जर्मनीला पाठीशी घेतलं फक्त वक्तृत्वाच्या बळावर. कुणाला पैसा वाटला नाही माझ्या पाठीमागे या म्हणून, फक्त वक्तृत्व, भाषण, बोलण्याची शैली आणि मन जिंकण्याची शैली पुढच्या माणसाची. हिटलर काय करायचा, फक्त 2 मिनिटांमध्ये सांगतो, पुन्हा हसविणार आहे तुम्हाला, पण थोडा वेळ आता ह्याच्यावर बोलावं लागेल थोडं या विषयावर. तर हिटलर काय करायचा, संध्याकाळच्या वेळेला सभा घ्यायचा. माइन काम्फ नावाचं त्याचं आत्मचरित्र आहे, त्या आत्मचरित्रामध्ये त्याने लिहिलेलं आहे की हिटलर रात्रीच्या वेळेत का सभा घेत होता, तर रात्रीच्या वेळी अंधार असतो आणि अंधार असल्यामुळं काय होतं, सर्वांचं लक्ष कुणाकडे केंद्रित होतं, बरोबर, जे बोलणार आहे त्याच्याकडे केंद्रित होतं. आता दिवसा इथं जर कुत्रं भुकायला तर लगेच आपलं लक्ष तिकडे जातं, जाते का? कुणाचं काय झालं की लगेच लक्ष तिकडे जातं. त्याच्यामुळे त्यानं काय ठरवलं होतं की मला रात्रीच्या सभा घ्यायची आणि स्वतःच्या चेहऱ्यावर फोकस मारून घ्यायचा, स्वतःच्या चेहऱ्यावर, बाकीचे नाही, तुम्ही सगळे म्हणजे नागरिक सगळे अंधारामध्ये, स्वतःच्या चेहऱ्यावर फोकस. मग हातवारे करायचे, डोळे वगैरे हे करायचे, लोकांवर एवढा प्रभाव पाडायचा, एवढा प्रभाव पाडायचा की तिथंच लोक त्याचे जय जयकार. पण वक्तृत्व निर्माण होत असताना ती कला अगोदर त्यांना आरशापुढे तयार केलेली होती. लक्षात घ्या, बोलत असताना आरशापुढे उभा टाकून तो बोलायचा, हातवारे करायचा, चेहरा कसा दिसतो आपला काय नाही बोलत असताना याचं सुद्धा त्याला भान होतं. म्हणजे अशा पद्धतीनं या NSSच्या माध्यमातून तुम्हाला ह्या गोष्टी शिकायला मिळत असतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे जबाबदारीची जाणीव तुम्हाला या NSSच्या माध्यमातून होत असते. एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याच्या दृष्टिकोनातून एक मोठं जंगल असतं, त्या जंगलामध्ये सर्वांना माहित आहे अनेक प्रकारचे प्राणी राहतात, है की नाही, हत्तीपासून ते मुंगीपर्यंत सर्व प्राणी त्या जंगलामध्ये असतात.
मग त्यांचाही लढा लागलेला असतो. आता या ठिकाणी जसं आता सरपंच आहेत, त्यांचे सर्व ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, हे गावची सेवा करतात आणि गावच्या लोकांसोबत त्यांचे संबंध चांगल्या पद्धतीने निर्माण झालेले आहेत. त्यांना लोक दादा म्हणतात, अण्णा म्हणतात, आप्पा म्हणतात. तशा पद्धतीनं हत्तीला सर्व प्राणी काय म्हणू लागले? दादा म्हणू लागले. कारण दादा सर्वांचं रक्षण करतो, दादा सर्वांवर लक्ष ठेवतो, म्हणून सर्व प्राणी हत्तीला दादा म्हणू लागले आणि हत्ती सुद्धा दादाप्रमाणे भूमिका बजावू लागला. म्हणजे या ठिकाणी हत्ती सर्वांवर लक्ष ठेवून होता, कुणाला काय कमी पडलं की हत्ती लगेच सहकार्य करायचा. अशा पद्धतीने एका दिवशी काय झालं, ते एवढं मोठं जंगल होतं, त्या मोठ्या जंगलामधून एक राष्ट्रीय महामार्ग गेलेला होता, रोड गेलेला होता. त्या राष्ट्रीय महामार्गाच्या पलीकडं जंगल होतं आणि राष्ट्रीय महामार्गाच्या अलीकडं जंगल होतं. अलीकडल्या जंगलामधून तो हत्ती दादा पलीकडल्या जंगलामध्ये जायला निघाला. तो मधोमध रस्त्यावर आला, एक मोठं टिप्पर आलं आणि टिप्परनं धडक दिली हत्ती दादाला आणि धडक दिल्याबरोबर हत्ती दादा रक्ताच्या थारोळ्यात पडला. जसं की आता इकडे येथील रोडवर जर ऍक्सिडेंट झाला तर आपल्याला बातमी कळाल्याबरोबर आपण धावत जातो आणि त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतो. त्या पद्धतीनं हत्ती दादाचा ऍक्सिडेंट झालेला आहे ही बातमी त्या अरण्यातील संपूर्ण प्राण्यांना कळाली. कळाल्याबरोबर सगळे प्राणी काय झाले, हत्ती दादाला वाचविण्यासाठी त्या ठिकाणी निघाले. हत्ती दादा रक्ताच्या थारोळ्यात सापडलाय. आपल्या सर्वांचं संरक्षण करणारा हत्ती दादा आता आपला हात संरक्षण कोण करेल, अशा प्रकारचा प्रश्न त्यांना पडला. आणि ही बातमी मुंगीला कळाली, लहानात लहान प्राणी मुंगीला कळाली, लक्षात घ्या. आणि मुंगीला कळाल्यानंतर मुंगी सुद्धा धावत सुटली आणि मुंगी धावत सुटल्यानंतर दुसरी मुंगी त्या मुंगीताईला विचारू लागली. मुंगीताई इतकी धावत धावत, तिला माहित नव्हतं इतकी धावत धावत कुठे जात आहे. तेव्हा त्या मुंगीताईने जे उत्तर दिले ना, ते आपल्या सर्वांसाठी फार प्रेरणादायी आहे, लक्षात ठेवा. आपल्या सर्वांचं संरक्षण करणारा हत्ती दादा, आपल्या सर्वांची देखभाल करणारा हत्ती दादा, आपल्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा हत्ती दादा ऍक्सिडेंट झालेला आहे, रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे, त्याला रक्ताची आवश्यकता आहे, मी रक्त देण्यासाठी जात आहे. मुंगी काय म्हणते, मी रक्त देण्यासाठी जात आहे. मुंगीच्या शरीरात रक्त आहे की नाही हे माहित नाही, परंतु हत्ती दादाला वाचवण्याची तिची जी तळमळ आहे.